कसलं सुंदर वाटतं एकदम. वरती आली आता मी, मस्त आहे. वरती लाईट नाही आहे, आता अंधार झाला आहे, 7 वाजलेत. हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही आलो आहे नवीन घरी. आज तुम्हाला मी देणार आहे Home Tour. आज आम्ही गावाकडे गेलो होतो, म्हटलं चला एक Home Tour द्यायचं होतं आणि आली.
हे पाय कसं कलर करून ठेवलंय ते
कशाचा कलर लागला? अरे बापरे,
बाहेर सगळे इकडे लागेल ना रे.
आता असंच होणार आहे. रेंटने दिलं बी तरी थोडंफार तर घाण होणारच आहे. चला तुम्हाला मी बाहेरून, बाहेर लाईट आहे का? बाहेर लाईट आहे? बाहेर लाईट नाही लावलेलं वाटतं. फुलं एकदम सुकून गेले. तुम्हाला मी बॅकच्या कॅमेऱ्याने सगळं दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप दिवसात चालू होतं माझं Home Tour द्यायचं, Home Tour द्यायचं, पण जेव्हा वास्तुशांती होती तेव्हा तर काय जमलं नाही. म्हटलं आता देऊया, नाही का. बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. इथं बाहेर लाईट लावलेली नाही आहे त्यामुळं. इकडं सगळी गाड्यांची पार्किंग आहे आणि इथून एंट्री आहे. बाहेर फोर व्हीलर लावू शकतो, इथं आतमध्ये थोडं मोटरसायकल वगैरे लावू शकतो. बघा इथून एंट्री आहे आणि हा गेट आहे, ग्रिल असं एकदम व्हीलवाला गेट आहे. आणि इथं जे आहे इथं बोर आहे, इथं बोरची मोटर वगैरे टाकलेली आहे आणि पाणी पण निघतं आता. आणि इथं जे आहे इथं टाकी आहे, किडे बिडे असतील बाबा, नको उघडायला. ही टाकी आहे, याच्यात स्टोअर करू शकतो. इथं आता मीटर वगैरे आलेले आहे, हे बघा मीटर वगैरे आहे असं. हे बघा वरती असं आहे पूर्ण वरतीपर्यंत, समोरून असं आहे. चला आता मी समोरून पुढं दाखवतो तुम्हाला. चप्पल काढू आपण इथं. इथं मस्त एंट्री आहे. हा फर्स्ट डोर आहे इथला मेन एंट्रन्सचा. बघा मेन एंट्रन्स समोरच इथं सीडी आहे, त्याच्यानंतर असं हॉल आहे. हा हे ना घराच्या वास्तुशांतीच्या वेळेस आहे ना कमान आणली होती, ती कमान आहे. हा मेन एंट्रन्स आहे. इथं मस्तपैकी खिडकी आहे, हे बघा अशी.
हे वास्तुशांतीच्या वेळेस केलेलं होतं सगळं. बघा, हा आहे हॉल. त्याच्यानंतर आता आपण जाणार आहे सरळ इथं. मस्तपैकी जेव्हा आम्ही राहायला येणार ना तेव्हा मस्तपैकी डेकोरेशन वगैरे करणार आहे छान असं. इथं टीव्हीचं युनिट आहे. इथं TV आपण लावू शकतो. आम्ही जेव्हा राहिले तेव्हा मस्त असं गेला आकाराचा सोफा वगैरे बनवू जेव्हा येणार तेव्हा. वरती बघा, POP वगैरे केलेलं आहे मस्त मस्त. इथं TV unit आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया आता किचनमध्ये. इथं जे आहे कंबाईन टॉयलेट बाथरूम आहे आणि आपण आलो आता किचनमध्ये. हे बघा, आता आपण किचनमध्ये इथं जे आहे ती किचनची रॅक आहे. इथं मस्त इथं फ्रीज लावू शकतो. आणि हा आहे यल आकाराचा किचन ओटा. इथं बेसिंगचं पाणी, बेसिंग आहे, बेसिंग. इथं मस्त पाणी. हे त्याला जे आहे हे वरच्या टाकीचं पाणी आहे आणि हे कार्पोरेशनचं पाणी जेव्हा चालू येईल ना तेव्हा हे कार्पोरेशनचं पाणी येईल. हे अक्षय तृतीयाला केळी पुजलेली होती इथं नव्या घरी, ते आहे. इथं बाहेर मस्त. आणि इथं तुम्हाला दिसत असेल समोर हायवे आणि इथं बाहेर मस्त ड्राय बाल्कनी आहे. मस्त बेसिंग वगैरे इथं. इथं पण पाणी आहे, इथं पण पाणी आहे, इथं पण बेसिंग आहे मस्त. बाहेरून आलं काही फ्रेश वगैरे होऊ शकतो इथं मस्त. असं इथं आहे. इकडून मस्त एरिया आहे, इकडं मस्त छान आहे वातावरण. बघा किती सुंदर झालेलं आहे एकदम, लाईट वगैरे मस्त एकदम. आता हे झालं किचन. आता जाऊ आपण वरती जाऊया. आता आपण वरती जाऊ. चला वरती. लाईट वगैरे नाही लावलेली अजून वरती. रेंटनी द्यायचं आहे, चांगली फॅमिली भेटायला पाहिजे. आता आपण आलेलो आहे वरती. आता आपण आलो आहे वरती. बघा, हा वरचा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. इथं पण मस्तपैकी खिडकी आहे. बघा इकडं एवढी छान हवा येते ना. इथं पण गॅलरी आहे. किती सुंदर वातावरण आहे एकदम मस्त. असा हा एक बेडरूम आहे. त्याच्यानंतर ह्याच्याच समोर इथं एक टॉयलेट आहे. टॉयलेट बाथरूम दोन्ही पण कंबाईन आहे. पाणी वगैरे भरपूर आहे इथं. हे आहे दुसरं बेडरूम. घाण झाले, लाईट लावूया. बघा, हे दुसरं बेडरूम आहे. इथं काय पाणी बिणी आणतं काय का बाहेरून? बघा, इथं ही छोटीशी बाल्कनी आहे. वातावरण एवढं सुंदर झालंय ना, खूप सुंदर दिसतंय. आणि मग समोर रोड पण जवळच आहे. असा हा दुसरा बेडरूम आहे. मस्त आहे एकदम, खूप छान वातावरण तयार झाले. तर चला, आता मी तुम्हाला टेरेसवर दाखवते. समोरासमोरच आहे. आता हे आपण हॉलमधून आलो, आता ह्या बेडरूममधून आपण वरती जाणार आहे. तर चला, व्हिडिओ काढायला कोणी नाही आहे. प्रांजलचे पप्पा तर काय काढत नाही माझ्यासोबत व्हिडिओ. ते बसलेत, ते बोलताय मला नाही धरता येत कॅमेरा, तू काढ. आता हे वाव, इथे पाण्याची टाकी. ही आहे वरचा व्ह्यू. कसलं सुंदर वाटतंय, कसलं सुंदर वाटतंय एकदम. वरती आली आता मी, मस्त आहे. वरती लाईट नाही आहे, आता अंधार झालाय, 7 वाजलेत. मस्त आहे ना. आज खूप दिवसाचं चालू होतं home tour, home tour, home tour. तर म्हटलं चला एक दिवस देऊनच टाकूया होम टूर. परत परत कसं रेंटनी जर दिलं ना, मग कसं दुसरे जण येणार राहायला, मग होम टूर पण देता नाही येणार. चालू आहे, पप्पा ते बघताय. फॅमिली पाहिजे आपल्याला इथं. बॅचलर भरपूर भेटतात, पण एवढं मोठं घर बॅचलर मुलांना नको द्यायला, म्हणून आपण आहे ना फॅमिलींना देणार आहे. मस्त फॅमिली राहील इथं. हा झालं इकडून, इकडून एक आणि इथून एक. बघा टेरेस, मस्त टेरेस, एवढं छान वाटतंय ना, खूप छान.
कसं वाटलं तुम्हाला आमचं नवीन घर? आवडलं का नवीन घर? आवडलं? आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आमचं नवीन घर तुम्हाला कसं वाटलं. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ माझे तुम्हाला बघायला भेटतील. रोड चालू आहे मस्त व्हायचं. इथं हॉटेल, इथं मस्त स्पेशल डाळबट्टी भेटते, पण आम्ही घरी बनवून खाऊ डाळबट्टी, हॉटेलची नको. मम्मी त्या पण बनवतात घरी. प्रांजूचे पप्पा बसलेत खाली. ते म्हणताय मला बसू दे, मी बसतो निवांत. मी म्हटले मला पण करू दे व्हिडिओ, मी माझा व्हिडिओ काढते छान. आम्ही आज गावाकडे गेलो होतो, तिथं पण व्हिडिओ बनवला आहे मी, तो पण तुम्हाला दाखवेलच कसा बनवला आहे, काय बनवलं आहे गावाकडचं आमचं. आम्ही गावी गेलो होतो, गावाचे आमचं मंदिर वगैरे, कुलदैवत, गाव ग्रामदैवत सगळं दाखवते. इथं छान असं डोंगरासारखं झालं बघा, किती सुंदर वाटतंय ना, खूप सुंदर वाटतंय एकदम. स्वतःचं घर असलं की टेन्शन नसतं कसल्या गोष्टीचं. आणि माझी टिकली पण पडली वाटतं, माझी टिकली पडली. सगळे दारं लावून आले का तुम्ही? सगळे दारं बंद केले का? हां, खालचं दार चालू होतं, बंद करून घ्या. वरती आले मी बसायला. पावसाचं वातावरण आहे, खूप आभाळ भरून आले बघा. गावावरून आलो, चहा पाणी घेतला. थोडंसं भाऊ अद्रक ते करत होता, ते अद्रक थोडंसं करू लागत होते मी, नाही का. अद्रक लावल्यानंतर त्याच्यावर माती ओढतात ना, थोडी माती ओढू लागले असं. आता म्हटलं, हे म्हणे चला आपण आपण घराकडून जाऊन चक्कर मारून येऊ. म्हटलं चला, इथं बसून पण काय, वहिनी मम्मी करत होत्या स्वयंपाक, मग मी आली आता इकडं. चला, व्हिडिओ आवडला असेल, माझं घर आवडलं असेल तर तुम्हाला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशा छान उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.